सर्वप्रथम सर्व जनतेचे आणि मतदारसंघातील मायबाप जनतेचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं देऊन माझा विजय हा केला आणि सर्वांचे आपल्यामार्फत मी आभार मानतो हे बघा मी इलेक्शनच्या सुरुवातीपासूनच सांगत होतो की मी विरोधकांवर कुठल्याही परिस्थितीत टीका करणार नाही कारण की माझ्याजवळ वडिलांनी केलेली कामं होती ते कामाच्या मार्फत आम्ही पूर्ण मतदारसंघात घरोघरी मतदारसंघातल्या गावोगावी पोचलेलो होतो त्याच्यामुळे विरोधकांवर टीका करण्यापेक्षा केलेली विकास कामं ही प्रत्यक्षात जनतेपर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय होतं आणि ते पोचवण्यात आम्ही सक्सेस झालो मी आधीच सांगितलं की जी कामं राहिलेली आहेत किंवा जी कामं मोठी आहेत राहिलेली कामं आहेत त्यांना प्रथम आपण चालना देणार आहे समजा एम आय डी सी असेल गाव तिथे व्यायामशाळा असेल गाव तिथे ग्रामसंघ असेल गाव तिथे शिवाजी महाराजांचं किंवा थोर पुरुषांचे स्मारक असतील या गोष्टींना मी प्राधान्य असेल जरूर मी सांगितलंच ना आता की एम आय डी सी ही माझ्या पहिल्या प्रायोरिटीला असणार आहे दोघं तालुक्याची एक पारोळा याने इरंडोल हे बघा विरोधकांचा मुद्दा जर आता तुम्ही बघितला तर हा निकाल म्हणजेच विरोधकांना चपराके आहे विरोधक इथे शिल्लक राहिले आहेत का हा एक संशोधनाचा विषय आहे कारण की वर्षानुवर्ष आमदारकी भोगलेले लोक ज्यांना माझी उमेदवारी सोपी उमेदवारी वाटत होती अशी लोक की त्यांच्या डिपॉझिटसुद्धा इथे वाचलं नाही आहे तर आता विरोधकांचा प्रश्न तर राहिला मिटलेलाच आहे पण राहिला प्रश्न विकास कामांचा तर विकास कामं हे आपल्या अजेंड्यावर परत एकदा मी विकास कामांच्या मुद्द्यावरच पुढे जाणार आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केश चॅनलला सबस्क्राईब करा लाइक करून नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका